नमस्कार शेतकरी मित्रांनो, Pawan Agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. मी लक्ष्मण काळे. शेतकऱ्यांनी कमेंट केल्या होत्या की 2026मध्ये अद्रकची लागवड करावी का, म्हणजे आता येणाऱ्या जे हंगाम आहे आपला 26-27चा, तर याच्यामध्ये अद्रक लागवड करावी का अशी कमेंट केली होती. त्याच्यानंतर बेणं कुठं मिळेल असंही या ठिकाणी शेतकऱ्यांनी विचारलं होतं. त्याच्यानंतर नवीन शेतकऱ्यांनी याच्यामध्ये यावं का अशा सुद्धा कमेंट शेतकऱ्यांच्या होत्या. तर याच्यावरती आपण आज सविस्तर बोलू की पुढच्या वर्षी आपल्याला रेट काय मिळतील, लागवड करावी की नाही, बेणं कुठं मिळेल, ह्या सगळ्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तो सगळा टॉपिक आज समजून घेऊ. मित्रांनो, 2026 किंवा आपण 26-27 जे येणारं वर्ष आहे आता पुढचा हंगाम, याच्यामध्ये रेटचं जर बोलायचं ठरलं तर एक साधारण 3, 3.5, 4 हजार रुपये अंदाजे की असे रेट राहतील. याच्यापेक्षा 200-500 इकडे तिकडे होऊ शकतात, पण असं खूप आपण 7-8 हजार रुपये अशी काही अपेक्षा आपण ठेवू नये. एवढे रेट आपल्याला भेटणं खूप मुश्किल आहे. तर हा अंदाज ठेवूनच तुम्ही या ठिकाणी लागवड करा. दुसरी गोष्ट, नवीन शेतकऱ्यांनी अद्रक पिकाची यावर्षी लागवड करावी का, तर मी तुम्हाला सांगतो 100% करावी. याचं कारण असं आहे की ज्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये अद्रक कधीच लागवड झालेली नाही तशा जमिनीमध्ये अतिशय जबरदस्त असं पीक येतं. साधारण 3000 जर रेट मिळाले तर 100, 125, 150 पर्यंत उत्पादन, चांगलं नियोजन केलं तर 175, 200 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पादन येतं, कारण कोरं रान असतं आणि शेतकरी सुद्धा मागच्या वर्षीचे इतर शेतकऱ्यांचे जे पैसे बनलेले ते बघून जोशमध्ये असतात आणि त्याच्यामुळं निश्चित खर्च सुद्धा थोडा जास्त केला जातो आणि उत्पादन चांगलं मिळतं. एक लक्षात घ्या, 3000 रुपयाच्या आत जर रेट आले तर मग आपल्याला फारसं परवडत नाही. त्याच्यामुळं पुढच्या वर्षीचा असा अंदाज आहे की 3च्या आत येणार नाही, 2.5, 3, 4 हजार असे जरी रेट राहिले तरी आपल्याला अद्रक पीक हे परवडतं, कारण आपल्याला खूप क्वांटिटीमध्ये त्याचं उत्पादन येतं त्याच्यामुळं. दुसरी गोष्ट, आता बेण्याच्या निवडविषयी किंवा कुठं मिळेल तर बेण्याची निवड करणं तर आता एक लक्षात घ्या, आता तुम्हाला लक्षात बसणार नाही तुम्ही प्लॉट बघून, आता तुम्हाला शेतकऱ्यावरच विश्वास ठेवावा लागेल की प्लॉट कसा आहे काय, किंवा आजूबाजूच्या शेतकऱ्यांना कोणाला विचारून. तर बेण्याचा आता आम्ही जर कमेंटमध्ये नंबर टाकले तर ते थोडंसं चुकीचं होईल. त्याच्यापेक्षा माझं असं म्हणणं आहे की हा व्हिडिओ जे जे शेतकरी पाहत आहे आणि त्यांच्याकडे बेणं आहे तर त्यांनी आमच्याकडे बेणं अवेलेबल आहे असं म्हणून तिथं जर कमेंट केली तर मग ते शेतकरी तुम्हाला कॉन्टॅक्ट करतील. तुमचा मोबाईल नंबर आणि तुमचं नाव आणि बेणं अवेलेबल आहे असं जर तुम्ही कमेंटमध्ये टाकलं तर ते शेतकरी तुम्हाला कॉल करतील. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही त्या शेतकऱ्यांना कॉल केल्याच्या नंतर एक महत्त्वाची गोष्ट, त्या प्लॉटचं सुरुवातीपासूनचे फोटो किंवा व्हिडिओ हे तुम्हाला एक वेळेस मागून घेणं आहे. ते बघितल्याच्या नंतर चांगलं बहारदार व्यवस्थित जर प्लॉट असला तर ते बेणं निवडायला अडचण नाही आहे. फोटो आल्यानंतर तिथं प्रत्यक्षात त्याच लोकेशनला उभं राहून त्याच प्लॉटमधले फोटो घे हे सुद्धा बघून घ्या. नाही तर मग ते दुसरीकडचे जर फोटो आले किंवा 2-5 वर्षापूर्वीचे जर फोटो असले तर तुमची तिथं फसवणूक होऊ शकते. त्याच्यामुळं ते एक लक्षात घ्या आणि अशा पद्धतीने तुम्ही बेण्याची निवड करा. बेणं थोडंसं महाग मिळू शकतं, त्याच्यामुळे ते एक लक्षात घ्या. बाजारभावाविषयी मी बघा मागं व्हिडिओ जो टाकला होता 43 पासून ते 4800 पर्यंत, तर खूप शेतकऱ्यांचे मला कॉल आले. काही जण सांगतात की 5000 रुपये सुद्धा रेट चालू आहे, व्यापारी सांगतात आणि शेतकरी सांगतात. परंतु याच्यामध्ये काय होतं की प्रत्यक्षात जी परिस्थिती असते, म्हणजे शेतकऱ्यांनी जर व्यापाऱ्याला कॉल केला आणि आमचं प्लॉट घ्या म्हटलं तर व्यापारी 45-46च्या वर मागायला तयार राहत नाही आणि शेतकरी ऐकताना मात्र 48, 5000, 52 असे रेट ऐकतात आणि इथं शेतकरी खूप कन्फ्यूज होऊन जातो. शेतकरी जे डोंगर कठाड्याच्या जमिनी तिथं शेतकऱ्याला पाणी नसतं आणि ॲक्च्युअल भाव वेगळेच चालू असतात, अफवा थोडीशी वेगळी असते. त्याच्यामुळं शेतकऱ्याला असं वाटतं की आपण कमी रेटमध्ये विकून फसणार तर नाही. त्याच्यामुळं शेतकरी पाण्याचा ताण असताना सुद्धा थांबून धरतो किंवा पैशाची काही आर्थिक गरज असताना सुद्धा त्या ठिकाणी प्लॉट थांबून घेतो. तर असं न करता तुम्ही एक लक्षात घ्या, चांगले जे जेन्युइन व्यापारी त्यांच्याशी तुम्ही जर संपर्क करून त्यांचा व्यापार मोठा आहे, कुठंही ते डाग लागलेला नाही त्यांच्या व्यवहारामध्ये आणि ते साधारण 10-15 वर्षापासून लगातार व्यापार करताय, अशा जर व्यापाऱ्यांचे तुम्ही रेट घेतले तर ते जेन्युइन रेट तुम्हाला येतात. असं तुम्ही कोणतेही चिल्लर व्यापाऱ्याला नुसतंच कॉल करून जर समजा रेट घेतले तर तुम्हाला छोटे मोठे जे व्यापारी नवीन नवीन आलेले ते तुम्हाला कधी जास्तच रेट सांगणार आहे, त्याच्यात काहीच शंका नाही. तर तसं न करता, कारण मागच्या वर्षी माझ्या स्वतःच्या बहिणीची सुद्धा 2.5 लाख रुपये एका व्यापाऱ्याने बुडवले आणि फक्त 50 रुपये का 100 रुपये फक्त भाव जास्त त्या व्यापाऱ्याने दिला होता आणि त्या लालचीने त्या गावातले खूप साऱ्या शेतकऱ्यांनी तिथं अद्रक दिली होती आणि ते पैसेच सगळ्यांचे बुडून गेले. कारण कसं असतं की तिथं आपल्याकडं लिगल काहीच नसतं, आपल्याकडं त्यांचं ओरिजिनल बिल आपल्याकडं नसतं. जे खूप चांगले चांगले व्यापारी त्यांचे ओरिजिनल बिलसुद्धा तुम्हाला मिळतं की तुम्ही किती माल दिला, तुम्हाला पेमेंटसुद्धा पूर्ण अकाउंटला मिळतं जे चांगले व्यापारी त्यांचं. तर अशाच तुम्ही व्यापाऱ्याशी शहानिशा करा अन्यथा तुमची फसगत होऊ शकते तिथं आणि मग तुमचे एवढं कष्टानं जे पैसे कमवलेले ते तुमचे त्या ठिकाणी बुडून जाऊ शकतात. तर महत्त्वाचं भावाविषयी जर बोलायचं झालं तर जेन्युअन भाव आणि आपण जे ऐकतो ते भाव याच्यामध्ये खूप तफावत असते. एखादा प्लॉट त्या एरियामध्ये हवा करण्यासाठी कोणीतरी जर माग घेतला असेल तर याचा अर्थ असा नाही होत की कंटिन्यू तेच रेट चालू आहे, कारण ट्रान्सपोर्टेशन आहे. आज UPमध्ये सगळ्यात जास्त अद्रक विकलं तर तिकडंसुद्धा एवढं इथून ट्रान्सपोर्टेशन लागतं, खंडणीचा खर्च आहे, लेबर येण्या जाण्याचा खर्च आहे, कट्ट्याचा खर्च आहे, एवढा खर्च ॲड करून आणि नंतर त्या व्यापाऱ्याला शेतकऱ्याला पण पैसे द्यावे लागतात. अशी मिळून ती खूप तफावत होती. आणि एकीकडे एखादा व्यापारी जर समजा उदाहरणार्थ म्हणून सांगतो तर 45 घेत असेल आणि दुसरा जर 5,000 घेत असेल तर अशी एवढी तफावत कुठं होत नसते. असा 500 रुपये भाव फरक कुठं नसतो. कुठेही जग भारतामध्ये कुठेही जर विक्री करायची ठरली त्यांनी तर खूप झालं तर 100-200 रुपयाचा इकडे तिकडे फरक होऊ शकतो. तो सुद्धा कोणाचे सौदे समोर सुद्धा अगोदर झालेले असतात किंवा प्रत्येकाची लाईन वेगळी असते किंवा तो एखाद्या शेतकऱ्याचा प्लॉट सुद्धा खरोखर खूप चांगला असतो आणि त्याच्यामुळं त्यांना रेट शेतकऱ्याला पण चांगला मिळतो आणि व्यापारी पण एखाद्या प्लॉटचे जास्त देतात. एखाद्या नव्या पार्टीला चांगला पंजा माल जर चालला असेल तर तिथं त्याचे दोन पैसे वाढून त्या पार्टीवर सुद्धा समोरच्या जो घेणारा व्यापारी तर हा व्यापारी त्या व्यापाऱ्याला सुद्धा चांगला माल मी देऊ शकतो असं दाखवण्यासाठी सुद्धा थोडंसं 200-300 रुपये 500 रुपये एक्स्ट्रा रेट देऊन आणि त्याच्यामध्ये 100-50 रुपये घाटा सुद्धा खाऊन हे अशी पद्धत होऊ शकते असं मी माझा अंदाज आहे. कारण अनेक व्यापाऱ्यांशी पण आता बऱ्याच वेळेस चर्चा होते, बोलणं होतं, तर खूप व्यापारी पण कधी कधी परेशान असतात की त्यांचं असं म्हणणं असतं की आम्ही जे काय ऐकतोय त्यापेक्षा परिस्थिती थोडीशी वेगळी आहे. कारण आमचं असं म्हणणं आहे, त्यांचं असं म्हणणं असतं की आमचं असं म्हणणं आहे की आम्हाला फायदा नाही राहिला तर चालेल, पण किमान तोटा तरी नाही झाला पाहिजे, कारण तो तोटा मग भरून कुठून काढायचा. किंवा 5-50 रुपये तोटा एखाद्या प्लॉटमध्ये होत असेल आणि दुसऱ्या एखाद्या प्लॉटमध्ये 5-50 प्रॉफिट होत असेल तर तो समतोल राहू शकतो. परंतु लगातार खूप तोटा किंवा मग लेबर जर कधी कधी काय असतं की लेबर बसून नाही राहू म्हणून सुद्धा व्यापारी किमान लेवल जरी मिळाली तरी त्या मजूराला काम मिळेल अशा हिशोबानं सुद्धा कधी कधी तो व्यापारी 5-50-100 रुपये तुमचा प्लॉट किंवा माल एक्स्ट्रा रेटने घेऊ शकतो. परंतु ही सगळी तुम्ही शहानिशा करा. तुम्हाला जर गरज असली तर तुम्ही निश्चित काढा, गरज नसेल तर पुढं भाव 100% खूप कमी होतील असं नाही. फक्त असं नाही होणार की एखाद्या ठिकाणी जर समजा XYZ rate चालू आहे तर दुसरीकडे लगेच 500 रुपये एक्स्ट्रा, असं एवढा फरक होत नसतो. 5-50-100 रुपये फरक होऊ शकतो. मालाची क्वालिटी, व्यापारीची समोरची लाईन, ट्रान्सपोर्टेशन किती अंतरावर आहे याच्यावरती रेट कमी अधिक होऊ शकतात, पण असं 500-500 रुपये एवढा फरक होत नसतो कुठंच. त्याच्यामुळे ती एक गोष्ट तुम्ही लक्षात घ्या आणि नंतरच प्लॉट थांबवायचा की द्यायचा, किंवा तुम्हाला खूप गरज आहे पण तुम्हाला असं वाटतंय की भाव तर आपण खूप ऐकतोय पण तरीसुद्धा आपल्याला ते भाव कोणीच द्यायला तयार नाही, तर ज्या वेळेस एखादा व्यापारी घ्यायला नाही म्हणतोय तर समजून घ्या की तिथं रेट कमी आहे, जे आपण ऐकतोय ती अफवासुद्धा असू शकते. तर अशा सगळ्या गोष्टी याचा तुम्ही नेहमी लक्षात ठेवा. तर मित्रांनो, हा व्हिडिओ आपण इतर शेतकरी बांधवांना नक्की पाठवा, आपलं चॅनलसुद्धा सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला याच्या पुढचा जो व्हिडिओ आहे तो कोणत्या टॉपिकवरती बनवायचा, अद्रक पिकाच्या कोणत्या मुख्य समस्या तुम्हाला वाटते किंवा कोणती गोष्ट अशी की तुम्हाला त्याच्यावरती व्हिडिओ पाहिजे, तर आपण इन डिटेल व्हिडिओ बनवण्याचे प्रयत्न करू. धन्यवाद.